यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. ईशायाच्या खोडाला धुमारा फुटेल, त्याच्या मुळातून फुटलेली शाखा फळ देईल. परमेश्वराचा आत्मा सुज्ञानाचा आणि समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पाचा आणि सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा आणि भयाचा आत्मा त्याच्यावर राहील. परमेश्वराचे आज्ञापालन त्याला आनंददायक वाटेल. तो डोळ्यांनी पाहिल तेवढ्यावरूनच न्याय करणार नाही, कानाने ऐकेल तेवढ्यावरूनच तो निर्णय देणार नाही, तर तो दुबळ्यांचा न्याय यथार्थतेने करील. पृथ्वीवरील दीनांच्या वादाचा यथार्थ निर्णय करील. तो आपल्या मुखरूप वेत्राने पृथ्वीला ताडन करील, आपल्या मुखाच्या फुंकरीने दुर्जनांचा संहार करील. धार्मिकता त्याचे वेष्टन आणि सत्यता त्याचा कमरबंद होईल. लांडगा कोकराजवळ राहील, चित्ता करडाजवळ बसेल, वासरू आणि सिंहाचे पिल्लू एकत्र राहतील. त्यांना लहान मूल वळील, गाय आणि अस्वल मित्र बनतील, त्याचे बच्चे एकत्र बसतील. सिंह बैलाप्रमाणे कडबा खाईल, तान्हे बाळ नागाच्या बिळाजवळ खेळेल. छोटे मूल फुरशाच्या बुबुळाला हात लावील. माझ्या सगळ्या पवित्र डोंगरावर ते उपद्रव देणार नाहीत आणि नासधूस करणार नाहीत. कारण सागर जसा जलपूर्ण आहे तशी परमेश्वराच्या ज्ञानाने पृथ्वी परिपूर्ण होईल. त्या समयी असे होईल की राष्ट्रांकरिता ध्वजवत उभारलेल्या ईशायाच्या धुमाऱ्याला राष्ट्र शरण येतील, त्याचे निवासस्थान गौरवयुक्त होईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. बंधुजन हो, शास्त्रापासून मिळणाऱ्या उत्तेजनाच्या आणि धीराच्या योगे आपण आशा धरावी म्हणून जे काही शास्त्रात पूर्वी लिहिले ते सर्व आपल्या शिक्षणाकरिता लिहिले. आता तुम्ही एक मताने आणि एक मुखाने आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा जो पिता आणि देव त्याचा गौरव करावा म्हणून धीर धरा आणि उत्तेजन देणारा देव असे करो की ख्रिस्त येशूप्रमाणे तुम्ही परस्पर एकचित्त व्हावे. देवाच्या गौरवाकरिता ख्रिस्ताने तुमचा आमचा स्वीकार केला, तसा तुम्हीही एकमेकांचा स्वीकार करा. कारण मी असे म्हणतो की देवाच्या सत्याकरिता ख्रिस्त सुंता झालेल्या लोकांचा सेवक झाला, अशासाठी की पूर्वजांना दिलेली अभिवचने त्याने निश्चित करावी आणि परराष्ट्रीयांनी त्याच्या दयेमुळे देवाचा गौरव करावा. शास्त्रात असे लिहिले आहे की, म्हणून परराष्ट्रामध्ये मी तुझे स्तवन करीन आणि तुझ्या नावाचे स्तोत्र गाईन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. बाप्तिस्मा करणारा योहान उदयास आला आणि यहुद्यांच्या रानावनात उपदेश करू लागला. पापांबद्दल पश्चाताप करा, कारण स्वर्गराज्य जवळ आले आहे. ज्याच्याविषयी संदेष्टा यशया बोलला होता तो हाच. तो म्हणाला होता, रानावनात कुणीतरी घोषणा करीत आहे, प्रभूचा मार्ग सिद्ध करा, त्याच्यासाठी सरळ मार्ग तयार करा.
योहान उंटाच्या केसाचे कपडे घाली, त्याच्या कमरेला चामड्याचा पट्टा असे. रानमध आणि टोळ यावर तो निर्वाह करी. येरुशलेम, सारा यहुदिया आणि यार्देन नदीच्या आसपासचा प्रदेश यातले लोक त्याच्याकडे लोटू लागले. ते आपली पापे पदरी घेत आणि त्याच्या करवी यार्देन नदीत बाप्तिस्मा घेत. परंतु अनेक परुशी आणि सदुकी बाप्तिस्मा घेण्याकरिता आपल्याकडे येत असलेले पाहून योहान त्यांना म्हणाला, अहो सर्पाच्या पिल्लांनो, देवाचा कोप होणार तेव्हा त्यातून तुमची सुटका होईल असे तुम्हाला कुणी सांगितले? तुम्ही आपल्या पातकांचा त्याग केला आहे असे आपल्या करणीने सिद्ध करा. अब्राहाम आमचा पूर्वज आहे असे म्हणायचा विचार करू नका. मी सांगतो की अब्राहामसाठी देव या दगडातून संतती निर्माण करू शकेल. वृक्षाच्या मुळावर आता कुऱ्हाड रोखलेली आहे. चांगले फळ न देणारे एकूण एक झाड तोडून अग्नीत टाकले जाईल. तुम्ही पश्चाताप केला आहे हे दर्शविण्यासाठी मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने करतो, पण माझ्या नंतर येणारा माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. त्याची पादत्राणे वाहून न्यायची माझी लायकी नाही. तो पवित्र आत्म्याने आणि अग्नीने तुमचा बाप्तिस्मा करील. खळल्यावरले धान्य पाखडून गहू आपल्या कोठारात साठवण्याकरिता तो सूप घेऊन तयार आहे, पण भुसा मात्र तो न विझणाऱ्या अग्नीने जाळून टाकील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.